आज श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. स्वामींनी आपल्या निर्वाणाच्या आधीच भक्तांना संकेत द्यायला सुरुवात केलेली. आपल्या सर्व वस्तू एका भक्तांकडून त्यांनी मागवून घेतल्या. त्यामध्ये त्यांचे खडावं, दंडवत आणि कमंडलू देखील होते. त्या सर्व भक्तांना त्यांनी वाटून टाकल्या. तेव्हा बावडेकर नावाक भक्ताने त्यांना बोलले, स्वामी आपल्यासाठी काहीतरी ठेवा. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले, अरे ही लंगोटी देखील माझी नाही, मला काय करायचे अरे ह्या वस्तू. कोल्हापूरचे वामनराव कोल्हटकर हे स्वामी भक्त. त्यांना खूप इच्छा होती की स्वामींना आपल्या घरी न्यावे, परंतु स्वामींचे वय बघता ते काही बोलले नाही. तेवढ्यात स्वामी त्यांना म्हणाले, वामन्या, घरात एवढं धान्य भरून ठेवलंय, परंतु आम्हाला जेवणास बोलवत नाही. त्यावर ते म्हणाले की स्वामी सर्व तुमचंच आहे, कधीही या. त्यावर स्वामी म्हणाले, असं म्हणतोस, येतो गुरुवारी, भाकरी आणि ठेसा करून ठेव. वामनराव एकदम आनंदात घरी गेले व ठरल्याप्रमाणे गुरुवारी त्यांनी भाकरी, ठेसा, भरीत करून ठेवले व ते दाम्पत्य स्वामींची वाट बघत होते. तेवढ्यात स्वामी आले, परंतु स्वामी एकटेच आले. त्यांच्याबरोबर त्यांचा भक्त परिवार नव्हता. वामनरावांनी स्वामींचे मनापासून स्वागत केले व त्यांना विचारले, स्वामी आपण एकटेच आलात, तुमच्याबरोबर कोणाला आणले नाही? त्यावर स्वामी म्हणाले, तुला कशाला हव्या रे नसत्या चौकशा, आम्हाला जेवायला वाढ, आम्हाला भूक लागली आहे. आणि स्वामींनी मनसोक्त भोजन केलं. हे पाहून वामनरावांना भरून आलं. स्वामींनी त्यांची इच्छा पूर्ण केली. परंतु स्वामी एकटे का आले हा विचार त्यांना काही स्वस्थ बसून देत नव्हता. हे विचारण्यासाठी त्यांनी एका माणसाला अक्कलकोटला पाठवले. परंतु त्या माणसाने आल्यावर सांगितलं की स्वामींनी मंगळवारीच आपला देह ठेवला. असे हे स्वामी चैत्र शुद्ध द्वितीयेला शके दहाशे एकाहत्तर इसवी सन अकराशे एकोणपन्नास चिलीखेड्यात प्रगटलेल्या ह्या ब्रह्ममूर्तीने अतर्क्य आणि अद्भुत अशा लीला केल्या. शके अठराशेच्या चैत्रकृष्ण त्रयोदशीला मंगळवारी तीस एप्रिल सन अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी चार ते साडेचारच्या दरम्यान अक्कलकोटी देहत्यागाची लीला केली. मागील पंधरा दिवसापासून विचित्र लक्षणे श्री दाखवत होते. बारा दिवस स्वामींनी अन्नही घेतले नव्हते. परंतु त्या दिवशी सर्व भक्तांच्या आग्रहाने स्वामींनी थोडीशी पेज घेतलेली. मग स्वामींना निजवले. बाहेर त्यांची गाय आणि वासरू होती. गाय एकदम हम आकाशाकडे बघत हंबरडा देत होती. वासरूही हंबरडा फोडत होते. काहीतरी विपरीत घडले हे बघून सर्वजण वटवृक्षाकडे धावत गेले. तेव्हा स्वामींनी आपल्या सर्व जनावरांना वटवृक्षाकडे आणण्याचे फरमावले. हे ऐकून सेवेकरी अस्वस्थ झाले. लगेचच त्यांनी प्राण्यांना स्वामींसमोर आणले. स्वामींनी सर्व नैवेद्य त्या प्राण्यांना द्यायचे सांगितले. स्वामी आज्ञा म्हणून त्यांनी सर्व नैवेद्य त्या स्वा प्राण्यांना दिले. इतकेच काय, तर स्वामींनी आपले वस्त्र देखील त्या प्राण्यांवर टाकले. प्राण्यांना देखील त्या प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले. प्राण्यांच्या डोळ्यामधनं अश्रुधारा वाहू लागल्या. महाराजांनी तक्क्याच्या दिशेने खूण करताच सेवेकरांनी तो त्यांना तक्का दिला.
महाराज स्वस्तिका आसनात स्थानपन्न झाले. ते तसेच किंचित मागे झाले व त्यांनी लगेच नेत्र मिटले. आसपास वैद्यमंडळी होती. कोणाच्या जीवात जीव नव्हता. एक एकाने येऊन त्यांची नाडी बघितली. महाराजांची नाडी कुठेच लागत नव्हती. तेव्हा तो गडबडला. त्यांच्या अशा वागण्याने भक्तांमध्ये एकच गोंधळ उडाला. भक्तमंडळी आप आपापले डोके आपटू लागले. कोणाचंच कोणाला सांभाळण्याचं भान राहिलं नाही. जो तो रडू लागला व आकांत करू लागला की महाराज, आम्हाला कोण सांभाळणार? आम्ही आता कोठे पाहावे? हे श्री समर्था, स्वामी समर्था, तुम्ही सांगा. जो तो आपल्या मनाला समजवत होता. एवढा आक्रोश चालू असताना अचानक क्षणिक असा सुखद धक्का बसला. श्रींनी आपले नेत्र उघडले व सर्व भक्तवर्गाकडे प्रेमाने बघितले. प्रेमभावनेने ते सर्वांना न्याहाळू लागले व सगळा गल गलबला थांबला व सर्व लेकरे श्रींच्या पलंगाभोवती जमले. श्रींच्या वचनाला ग्रहण करण्यासाठी ते एकवटले. तेव्हा श्रींच्या मुखातून श्रीकृष्ण अवताराच्या वेळी जे त्यांनी वचन सांगितलं ते ते पुन्हा वचन उच्चारले गेले. जो अनन्य भावे शरण मजसी, पाहिल मुक्तीचा सोहळा, जिंकले जीवन कळा, जो मजवरी विसंबला. समर्थ वचनाने भारावून गेलेले सर्व भक्तगण अनन्यभावे शरण गेले व भारावून स्वामींकडे बघत होते. स्वामींनी दोन्ही हात आपले वरती घेऊन आशीर्वाद दर्शक सर्व भक्तांना आशीर्वाद दिला. पुढच्या क्षणी तो स्वप्नासारखा भास संपला व स्वामी निजानंद निमग्न झाले. अनंतकाळी त्यांच्या मुखातून खसखसी एवढे तीन पांढरे दाणे बाहेर पडले. नंतर स्वामी देह हा दरबार मंडळींच्या आग्रहावरून आतिषबाजी करत या समाधी लीलेत अंतिम स्वरूप देण्यात आले. पेठेतील मठाच्या ध्यानगुफेमध्ये वाजत गाजत नेण्यात आला. तीन दिवस बाळाप्पा समाधीमध्ये उतरून पूजा करत होते. चौथ्या दिवशी स्वामींनी त्यांना बस म्हटल्यावर ती सम त्यानंतर ते समाधीमध्ये उतरले नाही. नंतर दगड लावून समाधी बंद करण्यात आली. श्री स्वामी समर्थ महाराजांनी प्रत्यक्ष देह ठेवलाच नाही. त्यांनी प परमपूज्य देशपांडे महाराजांना सांगितले की आम्ही आठशे वर्ष याच देहातून कार्य करत राहणार आहोत व व पुढची हजारो वर्ष हे कार्य चालू राहणार आहे. शिवाय त्यांचे वचन आहे, हम हम गया नहीं जिंदा है. म्हणूनच महाराज कुठेही गेले नाही. फक्त त्यांनी त्यांचे कार्य हे पडद्यामागून करण्यास सुरुवात केली. आजही स्वामीलीला चालू आहे. कालही होत्या, आजही आहे आणि उद्याही असतील. स्वामी आपल्या भक्तांचा कालही सांभाळ करत होते, आजही करत आहे आणि उद्याही करणारच. स्वामी होते, स्वामी आहे आणि स्वामी असणारच. श्री स्वामी समर्थ.